राहुल्या, यंदाच्या गणपतीला लई मजा आली ना?
हम्म. हा ना, म्या तर ना लय मजा केली बघ.
हम्म.
अंजे, यंदा काहीतरी लय वेगळं वाटलं बघ, लय आनंद झाला.
हम्म. हम्म. तुला तर आनंद होणारच ना, तुझ्या मामाची पोर जी एवढ्या गावाला आली आहे.
ए, आता हिचं काय मध्येच?
आता तुझ्या मामाची पोर आहे, तिला तू लई आवडतोय, नुसतं तुझ्या माग माग करत असते. आणि मला माहिती आहे ना तुला पण ती आवडत असणार आहे. उगं मला असं दाखवतो फक्त की नाही आवडत, पण तिला बघितल्यावर पण होत असते ना तुझ्या मनात गुदगुद्या.
तुला हेच बोलायचं ना, मी चाललो घरी.
अरे चिडतो कायला, मस्करी करत होते.
मस्करी करत होतो. अंजे, अगं तुला माहिती आहे ना तू मला किती आवडते ते, आणि मला तुझ्याशिवाय कोण नाही आवडत आणि कधी आवडणार पण नाही.
खरं का? मला तर नाही वाटत बुवा.
नाही वाटत ना तर नाही वाटू दे, जाऊ दे, तुला नाही कळायचं.
अरे राहुल्या, मला माहिती आहे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते.
तुला जर माहिती असतं ना असं बोलली नसतीस.
अरे म्हणले ना मस्करी करत होते, एवढं काळाची तू. बरं बाबा सॉरी. आता हस की, सॉरी म्हणले ना, हसतो का नाही? हस हस.
अंजे, अगं तुमची ती काळी गाय कुठं आहे?
हम्म.
दिसत नाही.
अरे तिला पडाळीला बांधली.
का ग, काय झालं तिला?
अरे तिला गोरा झालाय, लई गोंडस आहे तुझ्यासारखा.
माझ्यासारखं? मग नाव काय ठेवलंय? राहुल?
नाही, राहुल्या. अरे लाला ठेवलंय, ये की एखादी दिवस बघा.
बर, येतो एक दिवस आंगडं टोपडं घेऊन.
ए ते काय बारीक पोर आहे का?
अगं मस्करी केली.
हम्म.
पोर आहे का?
म्हणजे तुला एक विचारू का?
हा विचार की.
नाही नको.
का?
तू अजून परत भांडशील.
ए तुला मी भांडणारी वाटते का?
अगं तसं नाही, पण
मग कसं आहे सांगा, नाही तर मी बघ जाईल.
अगं थांब, सांगतो सांगतो थांब.
राहुल्या, तुम्हाला एवढा घाबरतो?
तुला घाबरत नाही, पण माणूस ना आपल्या आवडत्या माणसाचं लय ऐकतो आणि म्हणून मी तुझं ऐकतो. कळलं का?
आता सांग ना, काय विचारत होता?
अंजय, मला एक सांग, तुला शहराकडं राहायला आवडेल की गावाकडं?
हा काय प्रश्न झाला? आता गावात जन्म झालाय म्हणल्यावर गावातच राहायला आवडणार ना.
अगं येडे, आता नाही म्हणत,
मग
लगीन झाल्यावर.
तू म्हणशील तसं.
होय का? मी म्हणाल तसं म्हणजे?
म्हणजे माझा नवरा म्हणन तिकडे राहील.
असं? बर, बघू की.
बघ की.
बघू.
बघ.
म्हणजे जर इकडं आपल्याला आपल्या घरच्यांनी बघितलं तर?
ए पळे, कोण नाही बघत. आणि मला माहिती आहे ना, माझ्या घरचे तुला देणारच आहेत.
होय का?
वय.
एवढा कॉन्फिडन्स?
हा मग.
भित्रे.
ए राहुल्या, अरे गुरं लय लांब गेल्यात, चल.
चल. गावडी चल, घेऊन ये त्याला. चल.
राहुल्या, अरे चांगला गप्पा चालला दोघांच्या.
अरे गप्पा नाही, गुरांकडे आलो होतो आणि हांजी पण इकडेच होते. बरं ते नवा, तुमच्या गुरांकडे कोण गेले?
अरे आज बाबा गेलाय.
होय का, बर. आणि तुमची जोडी कुठे चालल्या?
अरे मी तुझ्याकडेच गेलतो, पण मावशी म्हणली का तू गेलाय बाईलांक, मग इकडेच आलो आणि येता येता ही भेटली वाटत, मला आम्ही दोघं बोलत.
अंजय काय पण म्हणा, जोडी हायच भारी यांची. हा
हा मग लाखात एक वैभ्या आणि मिनीची जोडी, एकमेकांसोबत नाही जमलं की काळा फोडी.
ए पळे, सोबत ना फक्त खारी भारी, वैभ्यासोबत ही मिनी नाही बरी, वैभ्यासोबत ना फक्त सुरकी भारी. हिच्या बरोबर कोण लग्न करील?
अरे वैभ्या, अरे तुला कोण म्हणते लगीन कर?
मी पण काय बिनडोक नाही आहे तुझ्यासोबत लगीन करायला.
ए मी बिन लग्नाचं राहील, पण तुझ्याबरोबर लग्न नाही करायचं. बायको कशी पाहिजे? एकदम गोड. तुझ्याबरोबर लग्न केलं ना मग आयुष्य होईल दुवाड.
अरे जा रे, मी पण भिकाऱ्यासोबत करीन, पण तुझ्यासोबत नाही करणार.
अगं मग जा ना बी करा सोबत कर.
ए वैभ्या, आम्ही मस्करी करतो ना, एवढं पण नाही कळत का? लगेच मनाला लावून घेतोय. गप. सुरखी आली बघ.
राहुल्या, सुरकी आली.
राहुल, राहुल, मला वाट नाही समजत आहे, सांग ना कुठून येऊ?
अगं वरच्या बाजूने ये, वरच्या बाजूने.
नाही समजत आहे मला.
ए राहुल्या, तिला काय माहिती वरची बाजू. थांब मीच जातो आणि तिला घेऊन येतो.
ए वैभ्या, ती आता काय बारीक पोर नाही न कळायला.
अरे बारीक नाही, पण ती शहरातून आली ना, तिला आपल्या इकडची वाट माहीत नसेल. थांब मी घेऊन येतो. तिचा पाय बी मुरगाळला तर.
याला पका पुळका आहे तिचा.
काय म्हणली?
काय नाही वैभ्या, तू पका गोवाड आहे.
लई पण नको वाट करू, मुंगळ्या लागतील मला.
आईला मलाच कळतच नाही, सुरखी नक्की माझ्या मामाची पोरगी आहे का ह्याच्या?
सुरखे, मी आलो, थांब तू तिथेच थांब. अगं इकडून काय आली? इकडून यायचं ना, चल.
राहुल, मला का नाही सांगितलं तू माळ्यात येणार होता?
अगं सकाळी तू झोपली होती म्हणून तुला नाही उठवलं.
हो का? बरं, आपले गाय बैल ते कुठे आहेत? मला फोटो काढायचे त्यांच्यासोबत.
अगं ती खालती आहेत, चरायला गेलं.
चल ना मग आपण जाऊ तिकडे.
थांब जरा, नंतर जाऊ.
बरं ठीक आहे. चला आपण सगळे फोटो काढूयात.
बर.
बरं राहुल्या, चल मी जाते. आमची गुरवली खाली गेल्यात, परत जातील ते राघोबाच्या शेतात, मग आमच्या नावानं कावतील ते.
बर जा, आणि आमच्या गुरुवर पाठव.
बर चल ग मी.
राहुल्या, समजा मी सुरकीला प्रपोज मारला तर ती मला हा म्हणलं का रे? तुला काय वाटत आहे?
काय सुरखीला नाही म्हणाल.
राहुल्या, तू माझा मित्र आहे का शत्रू आहे रे?
अरे मित्रच आहे, अजून कोण आहे तुझा?
अरे मग माझ्या आनंदासाठी तरी म्हणायचं ना, सुरकी तुला हा म्हणेल.
हे बघ, ती तुला हा बोलणारच नाही हे मला माहीत आहे, तरी मी तुला हा म्हणू?
जाऊ दे, तू माझा मित्रच नाही, मी चाललो घरी.
ए वैभ्या, बर बाबा, तुला ती हा बोलेल बस.
खरंच मला हा म्हणेल?
हा खरंच हा म्हणेल. अरे वैभ्या हाय तेवढा गोंडस.
अगं बाबू राहुल्या, मी परत एकदा म्हणत हा का तुला, सुरकी मला खरंच हा म्हणेल?
खरं सांगू की खोटं सांगू?
खरं खरं सांग ना.
नाही म्हणाल.
अरे काय राहुल्या तू, अरे मी किती खुश झालो होतो, तुला ना माझा आनंद देखवतच नाही. इथून पुढे ना मी तुला काहीच विचारणार नाही, जाऊ दे. आता जातो आणि सुरकीलाच विचारितो तिला मी आवडते का नाही.
बर जाऊन विचार, पण मला पण सांग काय म्हणते ती.
बरं राहुल्या, अरे हा महिना कोणता आहे रे?
सप्टेंबर. का?
सप्टेंबर, ऑक्टोबर. अरे दिवाळी आली ना लगेच, लगेच तुळशीचं लग्न. अरे आमच्या लग्नाची तयारी करा पाहिजे ना.
ए कोणाचं लग्न?
माझ्या आणि सुरकीच्या.
वैभ्या त्याचा नाच सोड, ऐक माझं.
अरे तू असंच म्हणणार रे. अरे तू माझ्या जळत आहे ना जळक्या. आईला प्रपोज मारा चालू आहे, पण तिला फुलं द्यायलाच नाही घेतली. आता मी घेतो.
सुरखे,
बोल ना.
मला तुला काहीतरी द्यायचंय.
दे की.
आधी डोळे मिटक.
का?
मिटक तर.
ठीक आहे.
आता उघड.
Wow, so pretty. माझ्यासाठी आणलाय?
हा, अगं मी माझ्या हाताने बनवले.
हो का?
आवडलं का?
वैभव, तू खूप भारी आहेस. तुला माहितीये, तुझ्याशी जी मुलगी लग्न करेल ती खूप लकी असणार आहे.
हा ना? आईला होय ग, हा चान्स आहे, आताच प्रपोज मार तिला, म्हणजे ती तुला हा म्हणल, म्हणजे लगेच लग्नाची तयारी. सुरखे, मला तुला आवडते, माझ्याबरोबर लग्न करशील? माझ्याबरोबर लग्न करशील? माझ्याबरोबर लग्न करशील?
तुमच्या गावाकडच्या मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे. तुमशी थोडं कोणी गोड काय बोललं, तुम्ही तर लग्नाची स्वप्न बघून मोकळे. समोरच्याच्या मनात काय आहे, याचा काहीच विचार करायचा नाही.
अंजी, तू कायला वैरण कापिते? सकाळी काका गेला नाही का वैरणीला?
अगं बाबा सकाळच्याच एसटीने गेलाय तालुक्याला.
का बरं?
काय माहित, काहीतरी काम होतं.
होय का?
हम्म.
अंजी, तू रावल्या बरोबर काय बोलत होती का एवढा ये?
हम्म. कुठं काय तेव्हा?
खोटं नको बोलू अंजी, खरं सांग.
तुला लई चौकशी आहे. ग बस.
बरं चल, झालं असेल तर.
थांब, एवढं उरकून मग निघू.
अंजय, चल लवकर.
अंजय, दमलीस?
हम्म?
अंजय, आज लयच प्रेम होतो चाललंय म्हटलं.
हम्म? हा मग का, तुला काही प्रॉब्लेम आहे का?
मला कसला प्रॉब्लेम नाही, पण
पण काय, राहू दे मग.
का काय झालं आता?
काय नाही. बरं राहुल्या, आता भरती कधी निघणार र?
भरती भरती निघेल तेव्हा निघेल, पण अंजय यावेळी ना आपण कचाटून प्रॅक्टिस करायची बघ, आणि यंदा आपण भरती होऊन दाखवायचं म्हणजे दाखवायचंच. मग मध्ये बंटी येऊ दे, नाहीतर बंटीचा बाप येऊ दे.
होय. अरे आपण आता एवढी प्रॅक्टिस करतोय, मग आपण भरती होणारच बघ. पण मिनी आणि वैभ्या कुठे आहे? अजून नाही आले.
अगं मी पण तेच विचार करतोय, अजून कसे काय आलं नाही ते. ते बघ आले, पण मिनी एकटीच आले आणि वैभव कुठे आहे?
सुरखी पण आहे की, वैभ्या नाही माहित.
तो झोपला असेल.
आह, दमले मी.
सुरखे, अगं तू कशी आली प्रॅक्टिसला?
अरे मी एकटीच पळत होती, मला तिच्यासोबत म्हटलं बघू कशी प्रॅक्टिस करतायत तुम्ही.
बघितलं का मग?
हो बघितलं. तुम्ही लोक रोज एवढे कसे पळतात?
अगं तू आज पहिल्यांदा आली ना म्हणून तुला असं वाटतंय. रोज ये बघ, मग काय नाही वाटत.
माझी आज पहिली आणि शेवटची प्रॅक्टिस.
का ग, काय झालं?
अगं आज दुपारच्या बसने चालले मी पुण्याला.
कंटाळली काय लगेच गावाकडे?
अगं थोडा दिवस अजून थांब की.
थांबले असते पण कॉलेजला जावं लागतं ना.
सुरखे, परत कधी येशील गावाला?
काही सांगता येत नाही. आता सध्या पूर्ण दिवस तर कॉलेजमध्येच जातो. पण खरं सांगू, मला खूप छान वाटलं तुमच्यासोबत राहून. लहानपणीच्या आठवणी पुन्हा जगता आल्या.
सुरखे, आम्हाला पण तुझी लय आठवण येईल बघ.
मला पण येईल. एक काम करा, तुम्ही सगळे या ना पुण्याला. जसं तुम्ही मला इथं फिरवलं गावामध्ये, तसं मी तुम्हाला पुण्यात फिरवेल.
अंजे, आपण जाऊ बरं का नक्की. पण आम्हाला तुझं घर नाही माहीत.
अगं राहुलला माहिती आहे ना, तो घेऊन येईल तुम्हाला बरोबर. काय राहुल, आणशील ना यांना?
हा.
बरं चला आता मला तयारी करायची आहे, बसचा टाईम होतोय. मला सोडायला याल ना सगळे?
चला.
अय मिने, कुठे चाललात?
कुठं नाही.
कुठे नाही? मग इथं कशाला बसल्यात?
अगं सुरखीची वाट बघतोय.
का सुरखीला घेऊन कुठे चाललात?
आम्ही नाही कुठं चाललो, तीच चालली आज पुण्याला.
काय सुरखी पुण्याला चालली आणि मला काय बोलली नाही ते?
आता आम्हाला काय माहिती.
मग ती आत्ताच्या एसटीने जाणार आहे?
नाही, संध्याकाळच्या एसटीने जाणार आहे.
ऐ मिने, चांगले विचारते ना.
माया, तू पण आली मला सोडायला?
मग तुला काय वाटलं? तुम्हाला सांगितलं नाही तर काय मला कळणार नाही का?
अगं तसं नाही.
मग कसं? जाऊ दे, मी रागवले तुझ्यावरती.
अगं मी येणार होती तुला भेटायला जाताना.
कवा पुण्याला निघून गेल्यावरती?
आता अशीच भांडत बसणार आहे का भेटणार पण आहे?
घे बाई, एकदाची मिठी मारून घे. बरं झालं तू चालली, आता एक ब्यात कमी झाली. नाहीतर या राहुलमुळं 10 दिवस नुसतं गोड वागायला लागत होतं. तसं तुला घालवण्यासाठी मला काय करावं नाही लागलं. जा, कायमची जा आणि परत काही येऊच नकोस. सुरके, नको ना जाऊ तू सोडून, मला लय आठवण येईल तुझी.
माझी आठवण आली की मला कॉल कर. माझा नंबर घेतलाय ना?
घेतलंय ना, करते तुला फोन.
काळजी घे. अंजली, अंजली, तुमची जोडी खूप छान आहे. अशीच हसत खेळत राहा.
Bye, thank you. राहुल्या, वैभ्या नाही आला?
अगं मी त्याला आवाज दिला होता, येतो म्हटला, पण अजून आलाच नाही.
कामात असेल, जाऊ दे.
वैभवला वाईट वाटलं असेल म्हणूनच तो मला सोडायला नसेल आला. मी काल उगाच जास्त चिडले. प्लीज वैभव, मी जाण्या अगोदर ये.